नमस्कार, मी भाऊसाहेब कसबे. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये आता जी काही ई के वाय सीची काही मुदत आहे, अठरा नोव्हेंबरपर्यंतच ई के वाय सी करायला सांगितलेलं आहे. परंतु याच्यामध्ये अशी माहिती येते की याची काही मुदत आहे ती वाढवण्यात येणार आहे अशी माहिती येते, कन्फर्म नाही आणखी. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा सर्व लाडक्या बहिणी अडचणीमध्ये आलेल्या आहेत. अद्यापही त्यांच्याबद्दल आणखी शासनाने कोणतीही अपडेट दिली नाही. तर लवकरात लवकर याच्यावरती काही ना काही अपडेट द्यावा, कारण मी ट्विट करून भरपूर जे महिला व बालविकास मंत्री आदित्यताई तटकरे यांना ट्विट करून भरपूर नागरिकांनी ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणी काय करायचं, कसं करायचं, ई के वाय सी कशी करायची याच्यावरती भरपूर सारे कमेंट आहेत, परंतु त्याचं उत्तर आणखी मिळालं नाही. आणि शासन हे अपडेट देणार होतं, परंतु कधी देईल? आता अठरा नोव्हेंबर पूर्वी ई के वाय सी करायचे, अठरा नोव्हेंबर पूर्वीच ई के वाय सी करायचं आहे, परंतु आणखी शासनाने याबद्दल कोणतीच अपडेट दिली नाही. घाबरू नका, काळजी करू नका, कारण जोपर्यंत तुमची ई के वाय सी ही होणार नाही, ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत, डिवोर्स झालेला आहे, अशा लाडक्या बहिणींनी आधार नंबर कुणाचा टाकायचा, ई के वाय सी कशी करायची, आणि घाई गडबड करून घाई गडबड करून तुम्ही कोणाचाही इतर आधार नंबर टाकून ई के वाय सी करू नका, कारण सरकार सरकारला असं काही ना काही तुम्ही चुकी करचाल आणि त्यांना तेच पाहिजे आहे. जेवढं लाडक्या बहिणी कमी होतील तेवढेच त्यांचे पैसे हे वाचतील. तर काळजी घ्या, त्यांनी जोपर्यंत सांगणार नाहीत की तुम्हाला ई के वाय सी कशी करायची आहे तोपर्यंत काहीच करू नका. भरपूर साऱ्या लाडक्या बहिणी असं केल्यात की आईचा आधार नंबर टाकून ई के वाय सी केल्यात, कोणी भावाचा आधार नंबर टाकून ई के वाय सी केलेले आहेत. हे जी ई के वाय सी जी तुम्ही केलेली आहे ती चुकीची केलेली आहे, कारण याच्यावरती मागं अपडेट आली होती, अशी आली होती, मागे एक अपडेट अशी आली होती, ती कन्फर्म नव्हती, परंतु माहिती होती की तुम्ही तुमच्या कुटुंबातील कुणाचाही आधार कार्ड नंबर घेऊन तुम्ही ई के वाय सी करू शकता, परंतु ती कन्फर्म अपडेट नव्हती. काही यूट्यूबवरती फेक न्यूज पण होत्या आणि तुम्ही ई के वाय सी केल्यामुळे आता ज्या लाडक्या बहिणी भावाचा, आईचा, काकाचा, इतर कुटुंबाचा कुणा कुणाचाही कुणाचाही आधार नंबर टाकून ई के वाय सी केली असेल तर त्यांना खूप मोठी अडचण पुढे चालून निर्माण होणार आहे.
शंभर टक्के होणार आहे. कारण सरकार हेच सरकारला हेच हवं आहे. काही ना काही तुम्ही गडबडी घाईमध्ये काही ना काही तुम्ही चुकीचं पाऊल उचलसाल आणि त्याच्यामध्ये काही ना काही त्रुटी निर्माण होऊ शकते. काळजी करू नका, जोपर्यंत तुमची ई के वाय सी होणार नाही तोपर्यंत तोपर्यंत तुमचा जो लाभ आहे तो बंद होणार नाही. कारण सरकारला हे माहिती आहे, ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत, ज्या लाडक्या बहिणीचा डिवोर्स झालेला आहे, अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करायची कशी, आधार नंबर टाकायचा कोणाचा, हे सरकारला माहीत आहे. परंतु सरकार विलंब का करत आहे? सरकार विलंब का करत आहे की ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्यांना ई के वाय सी करण्यासाठी काही ना काही पर्याय त्यांनी सुचवावा, काही ना काही पर्याय त्यांनी द्यावा, ते ऑप्शन लवकरात लवकर त्यांनी द्यावं आणि कशी करायची आहे ते पण व्यवस्थित एक पोर्टल तयार करून द्यावं आणि लवकरात लवकर अशा लाडक्या बहिणीची E K Y C E K Y C करण्यास मदत करावी आणि लवकरात लवकर याबद्दल अपडेट द्यावं. ही सरकारला नम्र विनंती आहे, कळकळीची नम्र विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर अपडेट द्यावं, कारण अशा लाडक्या बहिणी लय अडचणीमध्ये आल्या आहेत आणि आणि अशा अडचणीमध्ये येऊन आता राहिले आहेत ई के वाय सीसाठी किती दिवस, फक्त काही दिवस बाकी आहेत, फक्त सात दिवस बाकी आहेत के वाय ई के वाय सीसाठी. आणि अशा लाडक्या बहिणी काही ना काही गडबडघाईमध्ये कुठली ना कुठली के वाय सी चुकीची करून अपात्र ठरू नका, थांबा, काहीच करू नका. शासकीय निर्णय येईल, त्यांनी सांगतील काय करायचे कसं करायचे, त्यावेळेस ई के वाय सी करा, अन्यथा ई के वाय सी करू नका. आणि जे काही ई के वाय सीची मुद्दत आहे, ई के वाय सी करण्यासाठी जे काही मुद्दत दिलेली आहे सरकारने अठरा नोव्हेंबरपर्यंत, अशी माहिती येते की अठरा नोव्हेंबरच्या पुढं पण ई के वाय सीची काही जी मुद्दत आहे ते जाऊ शकते. कारण याच्यामध्ये लाडक्या बहिणींनी ई के वाय सी लाडक्या बहिणींनी जवळपास ऐंशी ते नव्वद ऐंशी ते नव्वद लाख लाडक्या बहिणींनी ई के वाय सी झालेली आहे आत्तापर्यंत. आणखी भरपूर लाडक्या बहिणी ई के वाय सी करण्यास बाकी आहेत, कारण ते पोर्टल व्यवस्थित चालत नाही, त्याच्यामध्ये काही ना काही एरर आहे. रात्रीच्या बाराच्या एकच्या नंतरच ते पोर्टल व्यवस्थित चालतं, पहाटे पहाटे ते पोर्टल व्यवस्थित चालू असतं. त्याच्यामध्ये ज्या लाडक्या बहिणीला के वाय सी करता येते त्यांनी ई के वाय सी करू शकतात, परंतु ज्या लाडक्या बहिणीला ई के वाय सी करता येत नाही त्यांनी कसं करायचं? तर त्यांना एकच सांगतो की तुम्ही तुमच्या कुटुंबातील ज्यांना कोणाला ई के वाय सी करता येत असेल त्यांच्याकडून ई के वाय सी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्या लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करण्यास थांबा, जोपर्यंत शास शासकीय निर्णय येणार नाही तोपर्यंत काहीच करू नका. लवकरात लवकर शासकीय निर्णय हा येणार आहे. फक्त सात दिवस उरले आहेत ई के वाय सी करण्यासाठी. ज्या लाडक्या बहिणीला पती वडील आहेत त्यांनी रात्रीच्या वेळेसच ई के वाय सी करा, कारण दिवसभर ह्याच्यावर हेवी लोड आहे, ओ टी पी न येणे, काही ना काही त्याच्यामध्ये एरर, भरपूर एरर आहे.
करा, शक्यतो रात्रीच्या वेळेसच करा, तरी पण दिवसा पण ट्राय करत राहा. काळजी करू नका, घाबरू नका आणि गडबडघाईमध्ये चुकीची ई के वाय सी करू नका. कोणाचाही आधार नंबर टाकून ई के वाय सी करू नका. लवकर याच्यावर काही ना काही निर्णय येईल आणि निर्णय नाही आला तरी ई के वाय सीची काही मुदत आहे ती वाढवण्यात सुद्धा येणार आहे अशी माहिती आहे. कन्फर्म नाही आहे पण माहिती आहे. ह्या माहितीनुसारच मी सांगतो की ई के वाय सीची काही मुदत आहे ती सरकार हे वाढवून द्यायलाच पाहिजे. शंभर टक्के ते ई के वाय सीची काही मुदत आहे ती वाढवून त्यांनाही द्यावाच लागणार आहे. चॅनल जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. लाडक्या बहिणीचे जे काही अपडेट येतील सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती येतील. भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.